अलिबाग मधील समुद्रकिनारा आता स्वच्छ होणार. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाने राज्यातील सर्व समुद्रकिनारा स्वच्छतेसाठी कोकणातील 7 जिल्ह्यांसाठी 7 मशीन्स उपलब्ध करून दिलं जाणार आहेत. अलिबाग समुद्रकिनारा पर्यटकांसाठी आकर्षण ठरत आहे, परंतु समुद्रकिनाऱ्यावर पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणावर किनाऱ्यावर पट्टीवरती कचरा वाहून येत असतो. अलिबागमधील काही अग्रगण्य संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून समुद्रकिनाऱ्याची स्वच्छता केली जाते, परंतु कालांतराने परत कचरा येत असतो, त्यामुळे किनारे अस्वच्छ होण्याचं प्रमाण वाढतं. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियामक मंडळाने समुद्रकिनारा स्वच्छतेसाठी पाऊल उचललंय. किनाऱ्यांच्या स्वच्छतेसाठी मशीन उपलब्ध करून दिले आहेत. बीच टेक कंपनीची जर्मन बनावटीची मशीन्स MPCBच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही मशीन ट्रॅक्टरच्या सहाय्याने समुद्रकिनारी वापरता येणार आहे. समुद्रकिनाऱ्यांच्या वरील रेती चाळून त्यावरील कचरा साफ करण्याचं काम या माध्यमातून केलं जाऊ शकणार आहे. रायगड जिल्ह्यात 4 मशीन उपलब्ध झाल्या असून श्रीवर्धन, नागाव, किहीम, काशीद या 4 समुद्रकिनाऱ्यांवर मशीन दिलं जाणार आहे. या मशीन्स कचरा उचलणे, त्यांचं संकलन करणं, संकलित केलेल्या कचऱ्यांची विल्हेवाट लावणं, वाळू सपाट करणे यांसारखी कामं केली जाऊ शकतात. मशीन्सच्या दुरुस्तीचा खर्च ही कंपनीच्या माध्यमातून केला जाणार आहे. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, Alibag, Raigad.
नमस्कार, मी रवींद्र शेळके, उपजिल्हाधिकारी, सामान्य प्रशासन, रायगड जिल्हा. तर आपल्या रायगड जिल्ह्यासाठी एकूण 4 बीच क्लिनिंग मशीन्स महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आपल्याला प्राप्त झालेले आहेत. तर या 4 मशीन्स ही नागरिकांसाठी एक खुशखबर आहे की या 4 मशीन्समुळे आता रायगडामधले जे की अनेक पर्यटकांसाठी आकर्षण स्थळ असलेली बीचेस आहेत, त्या बीचेसवर नागरिकांना स्वच्छता बघायला मिळणार आहे. कारण या 4 बीच क्लिनिंग मशीन्स आपण 4 वेगवेगळ्या बीचवर ठेवणार आहोत आणि या मशीन्स या ट्रॅक्टर पुल्ड क्लिनिंग मशीन्स आहेत, जर्मन मेड मशीन्स आहेत, पॅमटेक नावाच्या कंपनीकडून इम्पोर्ट केल्या गेलेल्या आहेत, त्याला ज्या की सोनालिका कंपनीच्या ट्रॅक्टरकडून प्रोपेल्ड मशीन्स आहेत. आणि या मशीन्स आपण 4 बीचवर ठेवणार आहोत आणि ज्याच्याने की बीच क्लिनिंग म्हणजे तुम्हाला आगामी काळामध्ये आत्ताच्या कंडिशनपेक्षा स्वच्छ अवस्थेमध्ये असलेले बीच पाहायला मिळतील. धन्यवाद.